रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा,
विठ्ठल बरवा
तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, हे साजनी सुख झाले ओ. का? रूप पाहता लोचनी, मी डोळ्यानं परमात्मा पाहिला आणि मला सुख झालं. ज्ञानोबारायांची सुखाची सुद्धा व्याख्या मैत्रिणी बरोबरच्या संवादात दिसते. काही ठिकाणी ज्ञानोबारायांनी मनातलं दुःख सुद्धा व्यक्त केलंय. कृष्णे वेधिले विरहिणी बोले, चंद्रमा करीते चंद्रमा करीतो बारागे माये, नलवा चंदनु वंगी न घाला विंजन वारा, हरिविन शून्य शेजारू गे माये, माझे जीवीचे तुम्ही कावने ना. ज्ञानोबाराय बोलतात माझ्याजवळ चांदवो चांदणे चापे वो चंदन देवकी नंदनो आ देवकी नंदनो विन नावडे वो विन नावडे. घनु वाजे गुनगुना वारावा हे रुनझुना भवतार कुहा कान्हा वेगी भेटवा का वेगी भेटवा का चांदवो चांदणे चापे वो चंदनू चांदवो चांदणे चांदणे चापे वो चंद. दुःख सुद्धा ज्ञानोबाराय मैत्रिणी बरोबर बोलतात, सुखाची सुद्धा चर्चा करतात. आपल्याला सुद्धा एखादा मित्र तसा आपण आपल्या आयुष्यात जोडला पाहिजे महाराज, निश्चित असावा. पण कोणीच मित्र मिळत नाही. त्यावेळेला ज्ञानोबाराय बुद्धी बरोबर संवाद साधतात, सखी बरोबर संवाद साधतात. तुकोबाराय म्हटले मलाही इच्छा होते तिच्या बरोबर संवाद साधायची, पण ती इतकी बिघडली हो की माझ्या बरोबर बोलतच नाही. इतकी बिघडली इतकी बिघडली ती बोलत नाही. मग तिला प्रार्थना करा, तिला काय तिचं नाव, मी देवाला तिचं गाराणं सांगायला गेलो. कधी सांगितलं महाराज तुम्ही? तुकोबारायांनी नाटामध्ये गाराणं सांगितले बुद्धीचं. तुकोबाराय बोलतात आता मज धरवावी शुद्धी येथून परत व्हावी बुद्धी, यावे सोडवणी कृपा निधी सापडलो संधी काळचक्री. देवा माझी प्रार्थना आहे रे. अनेक बुद्धीचे तरंग क्षणोक्षणा पालटती रंग, धरू जाता संग तव तो होय बाधक, संगात संजायते कामात कामात क्रोधो विजायते. ऐकत नाही रे देवा ती माझं ऐकत नाही. तू सांगणार रे देवा तिला, तुझं ऐकीन ती. ज्या वेळेला मनुष्याच्या अंतःकरणात चिंता निर्माण होते ना, त्याच वेळेला मनुष्य कोणाकडे मागायला प्रवृत्त होतो. कुठली चिंता? मनुष्य तीन चिंतेमध्ये आपलं जीवन कोणातरी पुढे करून येत भागतो. तसे चिंता अनेक आहे. आता तुमच्या डोक्यातल्या बसलेल्या चिंता जर कीर्तनात सांगायला लागलो तर आपल्याला अनेक चिंतन करावं लागतील. तुमच्या चिंता सांगता सांगता तरी तुमच्या चिंता संपणार नाही. किती चिंता आहे महाराज? कपाशीचा भाव वाढेल का चिंता आहे?
सोयाबीनचा भाव वाढेल का चिंता आहे, पोराचं लग्न होईल का चिंता आहे, ही तर जागतिक चिंता आहे किती लोकांच्या जीवनात. आम्ही काही काही घरी गेल्यानंतर त्या पोराची आई पुढे येते, महाराज बरं झालं तुम्ही आमच्या घरी आले, दोन मुली आहे आत आहे असं म्हटलं कीच लक्षात येतं याचं राहिलं रे बापा आता. मग ती पुढे आणते त्याला, हा एवढाच बाकी आहे, होऊ द्या तुमची कृपा. तुम्ही गावगाव फिरता महाराज, मग काय त्याच्याकरता फिरतो आजी तुझ्या पोराला पोरगी पाहायला. आता कुठं जमायला लागले महाराज. आता जो भेटीन तो काय पा म्हणते, तुम्ही बोर झाले का, मी घरी जाऊ का, बोला ना मग जरा, काय पा म्हणते, पोरगीच पा म्हणते. पोरं पा म्हणणारे मेले आता, तो काळात राहिला आणि आपण पार पुढे आलो त्या काळाच्या. कोणी कोण्या समाजातला माणूस असं भेटत नाही की एखादी पोरगी पाहावा. ज्या पोराचं लग्न होत नाही त्याचं तर जाऊ द्या, त्याच्या बापाची कठीण परिस्थिती, बेभान झाले लोक, बेभान, काय करतील सांगता येतच नाही महाराज. अहो एका बापाने सांगितलं तुझं जमत नाही, तू जरा काही आपली प्रॉपर्टी वाढवून सांग, तेवढी सांगू नको आता, वाढव जरा. तो म्हणे जमेल अरे, म्हणे वाढवून सांग, काही विचारलं की वाढवायचं. आले पाहुणे, राम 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 राम, बसा, काय नाव? अमुक अमुक. तुमचे काय बारावी झाली काय? नाही हो म्हणे, मी तर ग्रॅज्युएट आहे. हा नववी फेल होता पण त्याच्या बापानं वाढवायला सांगितलं होतं. बापरे, ग्रॅज्युएट? तुम्ही किती दोघं भाऊ आहे काय? नाही हो, आम्ही तर म्हणे लय दहा पंधरा भाऊ आहे. त्याचा बाप खोकलायला लागला. <laughs> त्याचा बाप म्हणे गड्या काय वाळून राहिला आता. तर बाप खोकलता खोकलता उठून उभा राहिला. पाहुणे म्हणत तुमच्या वडिलांना खोकला लागला वाटतं. नाही हो म्हणे, ते तर टीबी आहे. अरे काय वाढवतोय तू भल्या माणसा. आमच्या शेजारचं एक पोरग पोरगी पाहायला गेलं बापाला घेऊन. ते पाहणं वगैरे कार्यक्रम झाला. त्या पोरीचा बाप म्हणे तुमच्याकडे पाहून तुम्हाला असं मला असं वाटत नाही तुम्ही माझ्या पोरीचा खर्च पेलवू शकता, तिचा खूप खर्च आहे, तिला सातशे पंच्याहत्तरचा डाटा पॅक लागतो, प्रचंड मोबाईल वापरते ती, तुम्ही तिचा खर्च करू शकता? पोराचे बाप बेभान झाले, बेभान. अरे म्हणे तुमच्या पोरीचा काय, आता आमच्या शेजाऱ्यानं आमचा पोरगा त्याच्या शे आमच्या शेजाऱ्याची पोरगी घेऊन गेला, तिला पंधरा हजार रुपयाचा मोबाईल दिला, तिथं परकेची, इथं तुमची आहे, आपली आहे, तिचाही खर्च करेल तो. अहो पण म्हणे तिला फिरायचाही छंद आहे. अहो म्हणे आमच्या गावची एक पोरगी हा घेऊन गेला अजिंठा लेणीला, आता काल साडे अकरा वाजता आले ते, रात्र झाली बिचाऱ्यांना येता येता, तिला फिरवायला नेऊ शकतो तो तुमच्या पोरीला काय नाही. पुतळा बांधायची वेळ आली बापाची, इतके बेभान झाले पोराच्या लग्नापैकी. नाही होत आहे, चिंताच आहे ना ती. आता तुमच्या चिंता सांगायला मी इथं आलो नाही, पण या जगातल्या सगळ्या चिंता संतांनी फक्त तीन प्रकारात आणल्या. जीवाला पहिली चिंता आहे उत्कर्षाची, दुसरी चिंता आहे स्थितीची, आणि तिसरी चिंता आहे अधोगतीची. विठ्ठल विठ्ठल.
पहिली चिंता आहे उत्कर्षाची. आपण आहोत तिथून पुढे जावं वाटतं माणसाला. कोणालाच असं वाटत नाही महाराज आपण आहोत त्या पायरीवरती थांबावं. आणि एक सांगू, आहे त्या पायरीवरती जो थांबला तो संपला वैज्ञानिक युगात. ज्याला प्रगतीच्या दिशेनं पाऊल टाकायचंय त्यांना चालत राहिलं पाहिजे. तरुण पोरांनी चाललं पाहिजे, तोपर्यंत चाललं पाहिजे जोपर्यंत म्हातारपणात तुमचे पोरं तुम्हाला शिव्या घालणार नाही, माझ्याकरता काहीच कमवलं नाही हे म्हणणार नाही, तोपर्यंत चालत राहा. वयाच्या चाळीशी पर्यंत इतका अर्थ कमवायचा. अर्थाला खूप अर्थ आहे महाराज. अर्थाला चार पुरुषार्थामध्ये स्थान आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. हे पुरुषार्थ जीवनातले. इतका पैसा कमवला पाहिजे चांगल्या मार्गाने की तो पैसा आपल्याला आयुष्यभर समाधान देईल. वयाच्या चाळीशी पर्यंत कमवला पाहिजे, चालत राहिलं पाहिजे. आपण कधी थांबू नये. जो मनुष्य थांबला तो या जगात संपला. नवल वाटतं काही काही पोरांचं जीवन अजूनही पानटपरीवर जातंय हो. सहा सात तास ज्या मुलाच्या जीवनातले मोबाईलमध्ये जात आहे त्याचं चालणं संपलेलं आहे, तो थांबलाय. भल्या माणसा, सहा तास मोबाईलमध्ये चालतोय तू, तुला काय मिळतं रे तिकडे? अं? येणाऱ्या काळात तुला जर डॉक्टरकडे नेलं तर तुझं नाडी परीक्षण करून डॉक्टर सांगतील याला काहीच झालं नाही, फक्त याला टॉवर खाली याची बास टाका, फुल रेंजमध्ये ठेवा याला, झाला समजा चांगला फुल रेंज. सकाळी एक दीड तास व्हॉट्सअप, संध्याकाळी एक दीड तास व्हॉट्सअप, दुपारचा वेळ फेसबुक, इन्स्टा, मॅसेंजरला देऊ द्या त्यांना, डाटा पॅक वाढवा यांचा, काही नाही झालेलं यांना. हेच रोग येतील पुढे, पहा तुम्ही. का हे पेशंट यूट्यूबचं आहे, का हे पेशंट फेसबुकचं आहे, का हे पेशंट व्हॉट्सअपचं आहे, हेच रोग येणार आहे का? विनोद नाही महाराज, विचार करा आपण किती मोबाईलमध्ये मग्न झालो. आपल्याला आपल्या माणसांशी बोलायला वेळ राहिला नाही महाराज. इकड एक आवाज दिला की तिकडच्या धुऱ्यावरचा बैल आपल्या बापाजवळ पळत येतो राजे उकडतीकर, आणि त्याच घरातला बाप वीस वर्षाच्या पोरीला आवाज देतो, हो एकदा ओ देत नाही ती, एकदा आपलं पोरग कार्टून लावल्याशिवाय जीवत नाही राजीव. किती नाद लागला आपल्यामुळे आपल्या पोरांना मोबाईलचा.